आदेश सदनाम आदेश. आज अशा विषयावर एक टॉपिक घेतोय मी. भरपूर दिवस झाले का माझा एक कॉल आलेला आहे. तर कॉल असा आलेला आहे का त्यांच्याकडं नाथांचा संचार आहे आणि नाथांच्या संचारा असं कोणते म्हणताय का संचार दबल्या जातो, बांधल्या जातो, खुटवल्या जातो. संचार बांधल्या बी जातो, खुटल्या बी जातो आणि बंद बी केल्या जातो. तो कवा बंद केला जातो? कारण की आपली भक्ती निष्फळ पडते, आपली गुरु भक्ती निष्फळ पडते, आपली ईश्वर भक्ती निष्फळ पडते. अजून तरी मला असं अनुभव आलेला आहे, मला तसं गुरुनं मला शरण घेतलेलं आहे माझ्या, का मला असा अनुभव आलेला आहे की माझ्या गुरुचं मी असं वाटतं की मी गुरुच्या जवळ आहे. कारण कारण की मी नाथपंथी, मला एक अभिमान आहे का मी नास्तिकमधून नाथपंथीमध्ये प्रवेश केला आणि नाथपंथीमध्ये प्रवेश केल्यावर सर्व काही आपले नाथ त्यांच्या त्यांच्या नाथांचा अलग अलग संचार राहतो. बडे बाबा, जालिंदरनाथ बाबा, गोरक्षनाथ बाबा, कानिफनाथ बाबा, पूर्ण नऊ नाथांचा संचार ह्यो अंगात संचरतो, एक संचरतो, हे सत्य. असं नाथांना बोट ठेवायचं कामच नाही, कारण की नाथांना ते कार्य घेतलेले ते मनुष्यासाठी कार्य घेतलेले. आणि माझा एक प्रश्न आहे का नाथांना कोणी बांधू शकतं असं तर मला अजून ऐकलं नाही, कारण की नाथांना कोणी वचनात घेऊ शकतं असं काही मी ऐकलं नाही. कारण की मी तेव्हा माझ्या गुरुचे स्थान घेतलं, माझ्या गुरुचं स्थान घेतलेलं, मी गादी चालू, पण मला असं वाटलं नाही का आपले नवनाथाला कोणी बांधत, कारण की नवनाथ एक नारायणाचा अवतार आहे, त्यांना कोणी ते जग जग पालन आहे, ते जगाचं कल्याण करायला आलेले आहे आणि ते कोणा पुढं असं बांधल्या जाईन असं तुम्हाला वाटत नाही. कारण की त्यांची शक्ती अशी अपरंपार आहे का शक्तीमध्ये असा एक तेज आहे त्यांच्या, तर ते तेज कोणी धरू शकत नाही. आणि मला एकच सांगणं आहे का आपल्या नाथ भक्तांना आणि नाथ सेवकांना आणि नाथ कार्यकर्त्यांना का आपल्या नाथांना कोणी वचनात घेऊ शकत नाही आणि आपले नाथ कधी कोणाला बांधल्या जात नाही आणि नाथ खुटले जात नाही. कारण की त्यांची इच्छा आहे का आपल्याकडे आली, ते त्यांचं कार्य आहे, ते आपल्याकडे आले. आपण एवढं पवित्र नाही का ते आपण त्यांना बोलिल आणि ते आले, कारण की त्यांची आपली भक्ती तशी आहे, त्या भक्तीनुसार ते आपल्याला प्रसन्न होते आहे, आपल्याला ते गुरु प्रसन्न होते आहे, कारण की आपण गुरुच्या स्थान जवळ धरतोय.
का गुरु आपल्या जवळ येते असं नाही, आपण गुरु जवळ जायला पाहिजे. गुरुला नाव बोट ठेवल्याने गेलं पाहिजे, कारण की गुरुला नाव बोट ठेवल्यावर ते गुरु आपल्याला लेकर म्हणून माफ करील, पण विश्वर माफ नाही करणार. कारण की आपली भक्ती काही कमी होती म्हणून तुमची काही अंगात दम येणं, दम लागणे, जे अंग जाम होणे, अंगात आपल्याला शक्ती नसल्यावानी वाटणं, हे प्रकार घडत चालतो. तुम्ही भक्ती निष्फळ करा, एकदम निष्ठ मनानं करा, एकदम स्वच्छ मनानं करा भक्ती, तुमची भक्ती पावन होईल. तुम्ही चार दिवस भक्ती करशाल, आपल्याकडे शक्ती आली, शक्ती आल्यावर आपण काय करतो, अरे आपल्या आपल्याकडे शक्ती, आपण काही बी करू शकतो, असं गर्व करून चालत नसतो. कारण की शक्तीला आपल्याला जग कल्याणासाठी दिलेली, जगाचा उद्धार करासाठी दिलेली. ते दुःखी परिवार आहे, त्या दुःखी परिवाराला सुखी ठेवायचं कार्य आपल्या हातात त्या नाथांना दिलेले. नाथांचं प्रचार वाढासाठी त्यांना आपल्याला शक्ती दिलेली आहे, नाथांचं बीज वाढासाठी आपल्याला त्यांना शक्ती दिलेली, आपलं स्वार्थ बघासाठी शक्ती दिलेली नाही. मला एकच सांगणे का आपल्या नाथाला कोणी बांधू शकत नाही आणि आपल्या नाथाला कोणी खुटू शकत नाही. ते त्यांच्या मर्जीने येत्या, त्यांच्या मर्जीने जात्या. हे मला तुम्हाला हे सांगायचं होतं. आणि नाथापुढं तेहतीस कोटी झुकलेले, तिथे म्हणलेले ना, देव देवता झाले निष्फळ, तिथे नाथ झाले महाबळ. हे शब्द ऐकला असेल भरपूर वेळेस, ही सत्य का देव निष्फळ झाले तिथे नाथ महाबळ झाले. का झाले? कारण त्यांना आधी नाथांचा आशीर्वाद आहे, दत्तप्रभूंचा आशीर्वाद आहे, आधी शक्तीचा आधी आशीर्वाद आहे. मग तुम्ही का बरं परवा करता? तुम्ही विचार करून सोडून द्या. तुम्ही भक्ती तशी करत होते, त्याच्याहून जास्त भक्ती वाढा, नाथांच्या मनात गुंता, त्यांच्या दूर नका जाऊ. कारण की भक्ती अशी करा का आपले नाथ आपल्यापासून दूर नाही झाले पाहिजेत, नाथांना आपल्यापासून त्रास झाला नाही पाहिजे. कारण की त्रास कावर का काबर होतो नाथांना? का आपण विटाळ चंडाळाचं पथ्य पथ्य पाळत नाही. एखाद्या वेळेस बाहेर भ्रमण झालं, आता मित्र आहे, मित्राच्या घरी जाऊन बसलो, आता ते थोडी सांगणार आहे का आपल्या तिकडे असं झालं का आपल्या कार्याला प्राधान्य दिलं नाही. आपण कार्याला प्राधान्य देतो, आपण त्यांचा मानपान ठेवायला देतो, पण आपण विचार करत नाही का आपल्या शरीरात कोणी, आपल्याकडे कोणा कृपा केलेली, आपण ते विसरून जातो थोड्या थोड्या थोड्यासाठी, आपण ते विसरून चालायचं नाही. का पथ्य आपल्याला ते नियम आहे गुरुन देईल, त्या नियमानं चालायचं. कारण की नाथ परंपरामध्ये आपल्याला पथ्य कमीच आहे आणि कमी पथ्यामध्ये आपल्याला त्यांना भरपूर काही देऊन जायले. हे तुम्ही शब्द डोक्यात घ्या, कारण की आपले नाथ सेवक आहे, नाथ सेवक कोणाला कमी नाही पडणार, हे माझ्यावरून सांगतो. कारण त्याचे गुरु पक्के, ते चेला एकदम पक्के. गुरु पक्के, त्याचा चेला शक्तिवान होईल असं म्हणे का. त्याचे गुरु पक्के असल्यावर त्याच्या त्यांच्या चेल्याला घाबरायचं काम नाही. आपला गुरु पैलवान आहे तर शिष्य बी पैलवान व्हायला वेळ लागणार नाही. आपल्या गुरुचं वचन पाळा, गुरुचं पालन करा, गुरुचं आज्ञा पालन करा. कोणत्याच तुमच्या जीवनात संकट येणार नाही आणि तुम्हाला कोणताही व्यक्ती हलवू शकत नाही. कारण की नाथाची सेवा करणं हे अवघड नाही, अवघड बी आहे आणि सोपी बी आहे. असं समजू नका मित्रांनो का आपले संचार खुटीला जातो आणि बांधल्या जातो, असं काही विचार आणू नका. असं काही वाटलं तुम्हाला तर त्या दिवशी समजायचं का आपल्याकडून काहीतरी त्रुटी झाली, काहीतरी गलती झाली. बाबा समोर बसायचं, बाबाला आज्ञा घालायची, बाबाला म्हणा माझ्याकडं असं असं माझ्या संग आज घडलं बाबा, काही क्षमा असावं, काही चुकी झाली असेल तर क्षमा करा म्हणा. पण असं काही समजू नका का कोणी नाथांना बांधू शकतं, एवढं सांगायचं होतं. आणि काही चुकी बुकी झाली असं तर क्षमा असावे. आदेश सदनाम आदेश लोक निरंजन.